क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये ज्योतिबा फुले यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची शाळा काढली. या शाळेत सावित्रीबाईंची शिक्षिका म्हणून नेमणूक करण्यात आली. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांना पहिल्या भारतीय शिक्षिका म्हणून ओळखले जाते. सावित्रीबाई फुले यांची प्रकाशित पुस्तके: काव्यफुले काव्यसंग्रह, सावित्रीबाईंची गाणी, सुबोध रत्नाकर, बावनकशी. तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. दहा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी भारत सरकारने सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट प्रसिद्ध केले.